गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले.
पण एवढं व्ह्यूज लवकर कुठल्याच गाण्याला येत नाही. शूटिंगच्या वेळेस नेमकी आपल्याकडे खूप पाऊस होता.
ती एकटी असली ना की आरशासमोर उभी राहते, तिचं ती गाणं बोलून बघते, डान्स करून बघणार, तर तिचं चालू असतं.
साईराज केंद्रेचा तुमचा संपर्क कसा काय झाला? नमस्कार, मी प्रितेश पटेल, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या देशभरात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे आणि याच उत्सवादरम्यान देशभरात छोटे बच्चे कंपनीचा एक मराठी गाणे गाडी झुकू झुकू चाले हा सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. हे गाणे खास यंदाच्या गणेश उत्सवानिमित्त 24 ऑगस्ट रोजी रिलीज केले व युट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर जवळपास 12 लाखहून अधिक व्ह्युअर्स एका आठवड्यात मिळवले. या गाण्याचे मुख्य बालकलाकार साईराज गणेश केंद्रे सोबत सावली हरेश पालवीने भूमिका केली आहे. सध्या हे गाणे बच्चे कंपनीसह मोठ्यांच्याही ओठाद्वारे सुरू निघतात आणि याच अल्बमच्या मुख्य भूमिकेत असलेल्या सावली हरेश पालवी तसेच तिच्यासोबत गाण्यामध्ये छोटीशी भूमिका केलेली तिची आई हर्षिता पालवी आणि वडील हरेश पालवी यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. तर प्रेक्षक हो, आता मी आलो आहे सावली क्रिएशनच्या या जे आपले मराठी उद्योजक आहेत त्यांच्याकडे आलोय. खरं म्हणजे यांचं एक थोडक्यात वैशिष्ट्य म्हणजे सावली क्रिएशन हे ब्रँड सगळ्यांनाच माहिती आहे. पूर्वी लग्न कार्यक्रम असो, कुठलाही समारंभ असो, त्याचं हे व्हिडिओ शूटिंग करायचे. त्यानंतर तालुक्यात, जिल्ह्यात क्रिकेटचे जे स्पर्धा व्हायचे त्या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण करायचे. म्हणून सावली क्रिएशन सर्वांनाच माहिती आहे. हळूहळू त्यांनी आपला व्यवसायात थोडासा बदल केला आणि आता स्पोर्ट्ससाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी जे आपण टी शर्ट घालतो त्या टी शर्टची स्वतः मॅन्युफॅक्चरिंग या वाडा तालुक्यामधील असलेल्या शिरीषपाडा येथे ते करत आहेत. त्यांचा हा कारखाना इथे भव्य दिव्य उभारला आहे. नुकतंच आता सर्वात महत्वाचं म्हटलं तर त्यांच्या या छोट्या मुलीने, म्हणजे जिचं नाव सावली हरेश पालवी, या मुलीने आत्ता एक अल्बम रिलीज केला. तिचं युट्यूबवर जवळपास 12 लाखहून अधिक लोकांनी गेल्या एक 8 दिवसामध्ये गाणं पाहिलं. ते म्हणजे गाडी झुकू झुकू चाले हे गणपती उत्सवाच्या निमित्त गाणं सादर केलं आणि ते गाणं बालकलाकार साईराज केंद्रे याच्यासोबत या छोट्याशा मुलीने आपला अभिनय सादर केला. अतिशय उत्कृष्ट असं ते गाणं सादर करून आज लहानांपासून तर मोठ्यांच्या तोंडातून सतत गाणं या उत्सवाच्या निमित्त निघत आहे. आपणही पहा ते चॅनल पालघरची सावली. आणि आज त्यांच्यामध्ये जे सावलीने कार्यक्रम म्हणजे काम केलेलं आहे, जे अभिनय सादर केला आहे, अगदी अतिशय वाखाणण्यासारखं आहे. आणि त्यांच्यासोबत त्यांच्या आई या सुद्धा आहेत.
हर्षिता हरेश पालवी त्यांनी सुद्धा अभिनय केला आहे आणि त्यांचे वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण थेट पहिले सावलीकडे जाऊया, कारण सावलीने खूप अभिनय सुंदर केला आहे आणि सर्वांना मनमोहित केलं आहे. गाणं अतिशय सुंदर आहे. तर त्या सावलीला विचारूया, सावली काय म्हणशील, तुला हे जे गाणं तू केलं आहे कसं वाटतंय तुला?
मला खूप छान वाटतंय. माझं गाणं लाखो लोकांनी पाहिलंय. माझे पुढे गाणे येतील ते पण पाहत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.
नक्कीच, खूप छान पद्धतीने तिने सांगितलंय की माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पालघरची सावली हे चॅनल आहे आणि याच सावलीने जे आता नुकतंच गाणं सादर केलं आहे गाडी झुकू झुकू चाले. आणि आता आपण त्यांच्या मातोश्री हर्षिता पालवे यांच्याकडे जाऊया, त्यांच्याशी जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, तुमच्या या सावलीने जे गाणं मध्ये काम केलं, अभिनय केलाय, खूप सुंदर केलेलं आहे आणि जवळपास 12 लाखहून अधिक लोकांनी एक आठवड्यामध्ये व्ह्युअर्स मिळवले आहेत आणि खूप प्रसिद्ध झालंय गणपती उत्सवानिमित्त.
खूप छान वाटलं. माझ्या मुलीचं पहिलंच गाणं होतं. असं वाटलं नव्हतं की एका आठवड्यामध्ये एवढे व्ह्यूज जातील, पण गाणं खूप सुंदर होतं आणि अभिनय पण खूप सुंदर केलाय, त्याच्यामुळे गाणं खूप व्हायरल झालं. खूप आनंद होतो की पहिलंच गाणं असून एवढं म्हणजे लोकांनी बघितलं, एवढे व्ह्यू गेले तसं.
सावलीने साईराज केंद्रे सोबत काम केलं आहे या पहिल्याच अल्बम मध्ये आणि तो तब्बल एका आठवड्यात लाखो लोकांनी म्हणजे व्ह्युअर्स मिळवलेले आहेत, अनेक चांगल्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. गणेश उत्सवाच्या निमित्ताने गणपती बाप्पाचं हे छान गाणं बनवलंय. काय सांगाल, अभिनयाचा तुमचा सुद्धा रोल होता?
अभिनय करताना नील दादा, जयेश दादा यांनी खूप मदत केली आम्हाला, कारण पहिलं शूट असल्यामुळे आम्हाला त्याची काही कल्पना नव्हती की काय करायचं, कसं करायचं. त्यांनी खूप मदत केली, सांगितलं सगळं कसं करायचं. आणि साईराज त्याच्याबरोबर शूट करताना खूप भारी वाटलं. खूप ऍक्टिव्ह मुलगा आहे तो आणि त्याच्या पप्पांनी सुद्धा खूप मदत केली आम्हाला.
अभिनय तुम्हीही खूप छान केलेला आहे आणि तुमचाही सुद्धा अभिनंदन. सावलीने जे आतापर्यंत नाव कमवलंय ते तिच्या मेहनतीवरती कमवलेलं आहे. ज्या प्रकारे साईराज केंद्रे सुद्धा एकदम उत्तम अभिनेता, बालकलाकार आहे, त्याच प्रकारे सावली सुद्धा पावलावर पाऊल टाकत आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्या सावलीच्या वडिलांकडून हरेश पालवी या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल तुम्ही आता या ठिकाणी जे गाणं अल्बम झालेलं आहे तर तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला खूप छान वाटतंय. आम्हाला वाटलं नव्हतं की हे गाणं 8 दिवसामध्ये 1 मिलियन होईल. पण जेव्हा आम्ही 1 मिलियन बघितलं की आत्तापर्यंत मी भरपूर गाणी बघितली, पण एवढं व्ह्यूज लवकर कुठल्याच गाण्याला येत नाही. आणि या सावलीच्या गाडी झुकझुक चाले या गाण्याला खूप व्ह्यूज मिळाले.
अच्छा, या अल्बमसाठी तिच्यासोबत कलाकार जे होते, तुमची स्वतः भाग्यलक्ष्मी पत्नी होती, त्याच प्रकारे सायराज केंद्रे सुद्धा होता. याच्या सोबत आणखीन पडद्यामागे कोणते कोणते कलाकार होते, कोणी कोणी तुम्हाला मदत केली?
आता असं सांगायचं झालं तर यावेळेस जेव्हा आमचं असं ठरलं होतं की गाणी बनवायचं, गाण्याचा ऑडिओ रेकॉर्ड झाला होता, पण शूटिंगच्या वेळेस नेमकी आपल्याकडे खूप पाऊस होता आणि पाऊस असल्यामुळे माझ्या कंपनीमध्ये खूप पाणी आलं, पूर्ण कंपनी भरलेली होती. 2 दिवसामध्ये पाणी आम्ही खाली करून जयेश कदम, प्रथमेश आणि नील सर, म्हणजे खरंच की जेव्हा कंपनीमध्ये पाणी होतं त्यांना सांगितलं की असं त्यांचा फोन आला की बाबा आपलं गाणं शूट करायचं आहे. त्यावेळेस मला असा असा प्रॉब्लेम आहे, तो बोलतो ठीक आहे चालेल आम्ही येतो. सगळं पाणी वगैरे आम्ही क्लिअर करून यांची प्रॅक्टिस न घेता त्यांनी डायरेक्ट नीलनी आणि जयेशनी प्रथमेशनी खूप छान पद्धतीने व्हिडिओ शूटिंग वगैरे केली.
तुम्ही या आधी तुमचा जो व्यवसाय होता पूर्वी सर्वांना प्रचलित आहे सावली क्रिएशन, आज जे नाव आहे, ब्रँड तयार झालंय. पूर्वी व्हिडिओ शूटिंग करून तुम्ही समारंभाचे कार्यक्रमाचे तुम्ही कव्हरेज करत होता. यानंतर तुम्ही क्रिकेटचे सामने देखील अगदी चांगल्या पद्धतीने हाताळले आहेत, म्हणजे शूटिंग केलं तुम्ही आणि सगळ्यांना लाईव्ह प्रक्षेपण घरोघरी बघायला तुमच्या माध्यमातून बघायला मिळालं. आता हा जो तुमचा व्यवसाय आहे टी शर्टचा, तो सुद्धा तुम्ही यशस्वीरित्या म्हणजे पुढचं तुम्ही नेत आहात आणि त्याच पद्धतीने आता हा अल्बम काढलेला आहे. काय सांगाल तुम्ही?
आम्हाला नेहमी असं वाटतं की एखादा जो आम्ही हातात कार्यक्रम घेतो किंवा समजा मी आधी शूटिंग करायचो त्यावेळेस मला असं वाटायचं की बाबा मी हा सक्सेसच करणार. त्यावेळेस पण मी मार्केटमध्ये नाव चांगल्या पद्धतीने कमावलं होतं. नंतर आम्ही लाईव्हमध्ये तर सगळ्यांनाच माहिती आहे, सावली क्रिएशन प्रत्येक ठिकाणी लाईव्ह व्हायचं. आता टी शर्ट तर आम्ही समजा आपल्या इंडियामध्ये तर करतो, आम्ही बाहेरसुद्धा दिले. आणि आता सावलीचं गाणं आहे की आम्ही सावलीला पण तसंच प्रयत्न करणार की जेणेकरून ती सुद्धा फेमस झाली पाहिजे.
तर जे हे गाणं जे आहे ना, गाडी झुकू झुकू चाले, याच्यामध्ये सावलीने खूप छान नृत्य केलं आहे, खूप छान ऍक्टिंग केली. आपण तिला विचारूया, सावली तू हे गाणं बोलू शकते का?
हो, मी बोलू शकते. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. बापाची सून लांब लांब सुंदर किती झुले, बापाची सून लांब लांब सुंदर किती झुले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले.
छान, अगदी सुंदर. आणि तू डान्स सुद्धा करते ना, तुला डान्स कसा वाटते करायला?
मला डान्स करायला खूप मस्त वाटतं.
अच्छा, तर यापुढील प्रश्न माझा असा आहे की सावली ही अभिनय करायला केव्हापासून लागली, म्हणजे तिची ऍक्टिंग आणि गाणे हे करते हे तुम्हाला कसं काय समजलं?
ती एकटी असली ना की आरशासमोर उभी राहते, तिचं ती गाणं बोलून बघते, डान्स करून बघणार, तर तिचं चालू असतं. म्हणून मग आम्ही पण मग तिला मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये डान्स दाखवते किंवा ऍक्टिंग म्हणजे चेहऱ्यावरचे हावभाव कसे असतात लहान मुलांचे, म्हणजे ऍक्टिंग करणाऱ्यांचे, मग ते दाखवत असते मी तिला सतत की असं कर, हे कर, ते कर, चालू असतं आणि ते ती करते पण. नंतर तिला आत्ताच डान्स क्लास लावलेले आम्ही, तर डान्स क्लासमध्ये पण टीचरांशी बोलणं झालं तिच्या की म्हणजे व्यवस्थित आहे, ऍक्टिव्ह आहे, म्हणजे लगेच कॅचअप करते सांगितलेलं. आणि डान्स क्लासमध्ये पण ती सगळ्यांची आवडती आहे.
बरोबर.
हा.
म्हणजे अशा प्रकारे ती आता म्हणजे अभिनय करायला लागली आणि गाणंही सुद्धा उत्कृष्टपणे बोलते ती.
हा.
तर यानंतर आपण सावलीच्या वडिलांना विचारूया, नेमकी सावली ही ऍक्टिंग करायला लागली किंवा गाणं पण बोलते हे तुम्हाला कसं काय समजलं?
सावली तेच की यूट्यूबवरती डान्स, म्हणजे यूट्यूबचे गाणे लावून ती डान्स करत असायची. त्यामुळे आम्ही ठरवलं की बाबा आता हिला आपण काहीतरी डान्स वगैरे लावू. डान्स क्लास लावला आम्ही, म्हणजे ॲक्टिव्ह, थोडी ॲक्टिव्ह राहिली पाहिजे. आताची पोरं सगळी मोबाईलमध्ये असतात, म्हणजे आता सावली पण याच्या आधी ना मोबाईलच घेऊन बसायची, मोबाईलवरती रील बघत बसणार, नाहीतर गेम खेळत बसणार. मग त्यामुळे आम्ही ठरवलं की गेम आणि रील हे करण्यापेक्षा, बघण्यापेक्षा आपण तिला ॲक्टिव्ह करण्यासाठी आपण तिचा व्यायाम पण होईल आणि त्या हिशोबाने आपण तिला डान्समध्ये तिला प्रॅक्टिस करायला लावू. तर आता ती जास्त करून डान्सच करते.
तर या पद्धतीने दोघांचं म्हणजे आई वडिलांचं म्हणणं आहे की ती डान्स म्हणजे रील्स बघून करायला लागली आणि गाणं सुद्धा बोलायला लागली. तर घरी बसून जे आजकाल आपण पाहतो मुलं सगळे मोबाईल हँडल करतात, कम्प्युटरवरती बसतात, अनेक मुलं हे आता पूर्वीच्या सारखे खेळ खेळत नाहीयेत.
तर कुठेतरी त्यांचा व्यायाम होण्यासाठी लहानपणापासून त्यांना कुठेतरी चांगले आत्मसात आपल्या अंगात असलेले गुण बाहेर येण्यासाठी हे एक डान्सचं माध्यम, अभिनयाचं माध्यम यांनी निवडलं आहे. यामुळे सावली आता अभिनय क्षेत्रामध्ये पुढचं पाऊल टाकणार आहे असं आई वडिलांचं म्हणणं आहे आणि त्या पद्धतीने त्यांचा सपोर्ट देखील आहे. तर या गाण्यासाठी तुम्हाला कोणी कोणी सहकार्य केलं?
साईराजने तर केलंच. त्याच्यानंतर एक YCD dance classes academy आहे शिर्डीचे, त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली. आणि सावली ज्या डान्स क्लासमध्ये जाते, आपल्या वाड्याचं आहे वन मोर डान्स, त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली. आम्ही प्रॅक्टिस सुद्धा इथे वन मोर डान्स अकॅडमीमध्येच केली होती आणि तिथली मुलं सुद्धा होती त्या सॉन्गमध्ये, आहेत दोघ जण.
साईराज केंद्रेचा तुमचा संपर्क कसा काय झाला?
साईराज केंद्रेला मी त्याच्या पप्पांना फोन केला, तर त्यांनी फोन केल्यानंतर त्यांनी आम्हाला हो बोलले की करतो म्हणून. आणि जेव्हा ते आल्यानंतर सावलीचा प्रोफाईल त्यांनी चेक केला की सावली डान्स कशी करते, काय कशी करते, त्यावेळेस त्यांनी आम्हाला इथे खूप सपोर्ट केला. साईराज की कसा डान्स करायचा, काय करायचा, त्यासाठी आम्हाला त्यांनी खूप मदत केली आणि ते खूप सपोर्टिव्ह आहेत की आता जे गाणं आम्हाला हे केल्यानंतर पण ते त्यांच्या चॅनलला शेअर वगैरे पण करतात आणि त्यांनी खूप मेहनत घेतली याच्यासाठी.
तर त्याच प्रकारे या गाण्यामध्ये सर्वांचं आकर्षण एका प्रतिमेकडे होतं, म्हणजे मूर्तीकडे होतं, ते म्हणजे गणपती बाप्पा. कारण जो गाणं आपण रिलीज केला आहे या गणेश उत्सवाच्या निमित्ताने, ज्या बाप्पाच्या आगमनाच्या पूर्वी आपण गाणं रिलीज केलं आणि एवढं प्रसिद्धी मिळवलेली, ही गणपती बाप्पाची मूर्ती आपण नेमकी आणली कुठून याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
गणपती बाप्पाची मूर्ती मी असंच फोन केला की माझे मित्र आहेत सुशांत मोकल पेनचे, त्यांना मी फोन केला की दादा आम्हाला छोटी मूर्ती पाहिजे गाण्यासाठी. तर त्यांनी मला एक फोटो पाठवला, बोलतो हा दादा चालेल का? मी हा चालेल. ते ती मूर्ती घेऊन स्वतः पेनवरनं इथे आले. आपल्याला पनवेलला जायला 4 तास लागतात, पण त्यांनी तो नाही विचार केला. ती मूर्ती घेऊन ते इथे त्यांना फोन केला, दुसऱ्या दिवशी मूर्ती हजर. त्यांचे खूप आभार मानतो आम्ही की बाबा आमची एक फक्त आम्ही सांगितले की आम्हाला फक्त एक मूर्ती पाहिजे, तर ते मूर्ती घेऊन इथे आले. म्हणजे की असं पटकन सहज कोण जाणार नाही बाबा ठीक आहे मी जातो किंवा मी पाठवतो असे सांगतील, पण त्यांनी माझ्यासाठी म्हणजे
माझे गाडी झुकू झुकू चाले हे सॉन्ग सगळ्यांनी बघितले, सगळ्यांचे मनापासून आभार.
नक्कीच एक मराठी उद्योजक कशा प्रकारे आपला व्यवसाय पुढे नेत आहे मेहनत करून, आणि आजच्या परिस्थितीत ज्या पद्धतीने कॉम्पिटिशन मोठ्या प्रमाणात चालू आहे, अशा ठिकाणी ब्रँड तयार करणं सुद्धा खूप अवघड असतं आणि त्याची मेहनत करणं, खरं म्हणजे त्यांना आज यश लाभलंय त्यांच्या खऱ्या मेहनतीला. त्यांनी इमानदारीने सगळ्या गोष्टी हाताळल्या आहेत, व्यवसाय केलेत. त्याच पद्धतीने आज त्यांच्या मुलीला जे आज प्रमोट केलं आहे या गाण्याच्या माध्यमातून, पालघरची सावली या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आणि लाखो लोकांनी तिला पसंती केलेली आहे या गाण्यासाठी. आणि गणपती बाप्पाच्या या कार्यक्रमाच्या वेळेस, म्हणजे उत्सवाच्या निमित्त, गणपती बाप्पाच्या उत्सवानिमित्त हे गाणं प्रसिद्ध झालं आहे. याच्यासारखं विशेष अजून कुठलं नाही. म्हणून आमच्याही पालघर न्यूज नेटवर्ककडून आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि सावलीला अशाच प्रकारे प्रगती होत जावं आणि तिचं चॅनल आणखीन मोठे होऊ द्या, अशी गणपती बाप्पाच्या चरणी आम्ही मागणं करतो. धन्यवाद. Pritesh Patel, Palghar news network.